आता आपण एक इंग्रजी कविता म्हणणार आहोत. कवितेचं नाव आहे Birds can fly. Birds can fly, birds can fly. Up in the sky and I can fly too. Frogs can jump, frogs can jump. Very, very high and I can jump too. Ducks can swim, ducks can swim. Deep in the water and I can swim too. Dogs can walk, dogs can walk. On the ground and I can walk too. Horses can run, horses can run. In the forest and I can run too. Bunnies can hop, bunnies can hop. On the grass and I can hop too. ठीक आहे, आता आपण पुढे दिलेले शब्द वाचू आणि ते शब्द वाचून तुम्ही त्याप्रमाणे कृती करायची आहे. आता पहिल्यांदा ऐका, नंतर म्हणा आणि नंतर त्याप्रमाणे कृती करा. Walk, jump, hop, run, swim, fly. ठीक आहे, सांगितल्याप्रमाणे कृती केली. आता पुढं ऐकायचं आणि म्हणायचं. Tall tree, tiny tree. उंच झाड, छोटे झाड.
Happy hens house, आनंदी कोंबडीचे घर. कॅट कट्स कॅरट, मांजर गाजर कापते. फाईव्ह फनी फ्रॉग्स, पाच मजेशीर बेडके. आता या शब्दांमधील एक गंमत पाहूया. परत एकदा आपण हे सगळं वाचू आणि मग तुम्हाला गंमत सांगतो. टॉल ट्री टिनी ट्री, या शब्दांच्यामध्ये प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कोणतं आहे बरं? टी. आता पुढं बघूया. हॅप्पी हेन्स हाऊस, या शब्दांमध्ये प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कोणतं आहे? एच. पुढं कॅट कट्स कॅरट, या शब्दांच्यामध्ये प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कोणतं आहे? सी. आणि शेवटी फाईव्ह फनी फ्रॉग्स, या शब्दांमध्ये प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कोणतं आहे? एफ. गंमत समजली का?